नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि दैनिक एकमेव विचारपत्र maharashtra news मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण नेमकं तेच मध्ये पाहणार आहोत आजची महत्वाची घटना. आणि महत्वाची घटना ही आहे की शशिकांत शिंदे लोकसभेचे सातारा लोकसभेच्या जागेवरचे उमेदवार आणि तेही शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे उमेदवार, आज त्यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. साहजिकच ही अत्यंत महत्वाची घटना आहे, कारण जी तुल्यबळ लढत होणार आहे त्यामध्ये राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे शशिकांत शिंदे यांचं नाव अग्रेसर आहे आणि त्यांच्याबरोबर आता उदयनराजे भोसले, खासदार श्रीमंत छत्रपती यांची पण लढत होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे साहजिकच कोण पहिल्यांदा अर्ज भरणार याबाबत उत्सुकता होती आणि शशिकांत शिंदे यांनी आपला अर्ज दाखल केलाय. आता हा अर्ज दाखल करत असताना महत्व त्याचं असं आहे की शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादीचा याचे सर्वे सर्वा करते धरते शरद पवार हे स्वतः अर्ज दाखल करण्याच्या वेळेला इथे उपस्थित होते. त्याचबरोबर त्यांची पाठबळ त्यांचं वाढवण्यासाठी, हौसला अफजाई ज्याला म्हणतो आपण ते करण्यासाठी शशिकांत शिंदे यांच्याबरोबर शरद पवार बरोबर होते. आणि साहजिकच सर्व कार्यकर्त्यांना आणि सातारा जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांना ही एक ताकद देणारी, ऊर्जा देणारी घटना होती. साहजिकच आता 7 मे रोजी मतदान होणार आहे आणि हातात उरलेल्या या 2-3 आठवड्यांमध्ये उमेदवाराचा प्रचार करणं आणि तो प्रचार करत असताना जिंकून आणणं, निवडून आणणं हे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून काम करणं हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा असतो. आणि शरद पवार यांच्या उपस्थितीमुळे ही ऊर्जा नक्कीच त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना मिळणार आहे. शरद पवार जसे ह्या अर्ज भरण्याच्या वेळेला त्यांच्याबरोबर होते किंवा त्यांना पाठबळ देण्यासाठी होते, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातले एकेकाळी मुख्यमंत्री असणारे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे अत्यंत महत्त्वाचे नेते पृथ्वीराज चव्हाण आणि त्याचबरोबर शरदचंद्र पवार गटाचेच राष्ट्रवादीचे आमदार बाळासाहेब पाटील हे सुद्धा त्यांच्याबरोबर उपस्थित होते. याशिवाय सुनील माने आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी पण या एकूणच कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळाले. अर्ज दाखल करणं हा महत्त्वाचा मुद्दा होता आणि साहजिकच ते एक शक्ती प्रदर्शन होतं. थेट उदयनराजे यांच्या गावामध्ये येऊन हे शक्ती प्रदर्शन करणं अत्यंत महत्त्वाचं होतं. एक स्टॅम्पिंग ज्याला आपण म्हणतो की मी आहे आणि या पद्धतीने आता काम करणार आहे हे दाखवून देण्याचा एक विषय होता आणि शशिकांत शिंदे यांनी तो केला. अर्थात त्यांच्याबरोबर असणारी मंडळी आणि एकूणच जनसमुदाय, त्यांचे समर्थक, कार्यकर्ते या सगळ्यांनी सर्वसाधारणपणे अगदी भर उन्हामध्ये त्यांची केलेली साथ संगत बघता प्रचार खूप रंगतदार होणार आहे, निवडणूक खूप अटीतटीची होणार आहे अशी चिन्ह काहीशी दिसायला लागलेली आहेत. एक वेळ अशी होती जोपर्यंत शरद पवार गटाकडून एकूण 5 नावं होती, पण कोण तुल्यबळ लढत देणार असा विषय होता आणि या लढत देण्यामध्ये शशिकांत शिंदे, खरं तर श्रीनिवास पाटील यांचं नाव अग्रेसर होतं, त्यानंतर शशिकांत शिंदे यांचं नाव होतं आणि शशिकांत शिंदे यांनी अखेरीस निष्ठावान शरद पवारांचे असल्यामुळे ही जबाबदारी स्वीकारली आणि आता ती ते पार पाडत आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शरद पवार यांची जादू आजही आपल्याला साताऱ्यामध्ये पाहायला मिळते. त्यांच्यासाठी म्हणजे शशिकांत शिंदे यांचे कार्यकर्ते नक्कीच असतील, पण शरद पवार यांना भेटण्यासाठी, बघण्यासाठी किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून दुतर्फा गर्दी आपल्याला इथं पाहायला मिळाली. उन्हा तानामध्ये ही मंडळी सगळी उभी होती. साहजिकच शरद पवार यांची जादू आजही आहे सातारा जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्हा 1999 सालापासून त्यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळे शरद पवार यांची जादू आजही आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. यामध्ये महत्वाची मंडळी होती, पण एक विषय असा आहे की रामराजे जे काल परवा दिवशी थेट माढ्यामध्ये शरद पवार गटाकडून आम्ही प्रचारासाठी उतरणार आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा देणार असं म्हणत होते, त्यांचे बंधू जे आहेत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी तुतारी हातात घेण्याचं ठरवलेलं आहे. अशा परिस्थितीत त्यांच्याकडली कोणाची उपस्थिती दिसली नाही. मात्र त्यांचा पाठिंबा असणारे दीपक चव्हाण, ते फलटणचे आमदार, ते मात्र इथे नक्कीच आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे साहजिकच रामराजे यांचा किंवा संजीवराजे यांचा पाठिंबा या त्यांच्या उमेदवारीला आहे हे आपण लक्षात घेऊ शकतो. थोडक्यात दोन आमदार जे महत्वाचे आमदार आहेत ते दोन्ही आमदार आपल्याला पाहायला मिळाले. मकरंद पाटील यांचं हे थेट अजित पवार गटामध्ये आहेत आणि त्यांच्या बंधूंना नितीन पाटील यांना उमेदवारी मिळावी याकरता अजूनही प्लस मायनस गणित सुरू आहेत. मात्र राष्ट्रवादीतून ते बाहेर पडलेले आहेत, म्हणजे शरद पवार यांच्या गटातून ते बाहेर पडलेले आहेत. मात्र निवडणुकीची गणितं आपल्याला काय होतील आणि कशी असतील सांगता येत नाही. त्याचबरोबर आव्हान म्हणून शशिकांत शिंदे यांच्या पुढे आजच्या दिवसाचं आव्हान म्हणून थोडक्यात सांगायचं झालं तर नरेंद्र पाटील किंवा त्यांच्यावर महेश शिंदे यांनी नुकतेच काही आरोप केलेले आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप असतील, वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जागांचे जे व्यवहार झाले त्याचे आरोप असतील आणि तुतारी मुतारी हा जो नरेंद्र पाटील यांनी जो आरोप केला तो असेल. अर्थात हे आव्हानं त्यांच्या पुढे असतील किंवा हे प्रश्न त्यांच्या पुढे कालांतराने येतील. मात्र माथाडी कामगार नेता, एक यशस्वी आमदार, विधान परिषदेचे सदस्य शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू आणि एकूणच उत्तम कार्यकर्ता नेता अशी माहिती असणारे, अशी ओळख असणारे शशिकांत शिंदे ही लढत चांगल्या प्रकारे देतील असं एकूण सध्या तरी दिसायला लागलेलं आहे. तेव्हा पाहूया आपण पुढे पुढे काय होत राहणार, कारण 18 तारखेला खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे सुद्धा आपला अर्ज दाखल करणार आहेत.
आज अखेर आत्ता हा शूट सुरू असताना भारतीय जनता पक्षाने नाव जाहीर केलेलं नाही. जे 3-4 जागांचे तिढे आहेत त्या तिढ्यांमध्ये सातारची जागा पण अडकलेली आहे आणि लवकरच त्यांचंही नाव जाहीर होईल. मात्र उदयनराजे नक्की आहेत असं एकूणच संकेत आहेत, त्यामुळे 18 तारखेला ते अर्ज भरतील. ही लढत कशी होत राहणार, प्रत्येक टप्प्यावर काय काय होतंय हे बघण्याकरता आणि नेमकं तेच सांगण्याकरता आमचा कार्यक्रम बघत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या इतर मित्रांना मग किंवा राजकारणात ज्यांना इंटरेस्ट आहे त्या सगळ्यांना सांगत राहा. तेव्हा आपण भेटूया पुढच्या नेमकं तेच कार्यक्रमामध्ये. मी थांबतो, धन्यवाद.